हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. बघा बघा अनामिकाचं काय चालू आहे. गावची शुभ सकाळ. मस्त असं हे बघा ऊन छान पडले ना, कवळं कवळं. आता जस्ट आवरलंय थोडंसं. चेतन गेले आंघोळीला, माझी आंघोळ वगैरे झाली सगळी. जरा मी बसलो आता जरा इकडे, आता जरा कपडे वगैरे धुणार, सगळी कामं चालू आहेत. काय अनामिका इकडे बघ, अनामिका सगळ्यांना बोल हॅलो. कशात विचार, कशात विचार, इकडे बघ, इकडे बघ, इथे इथे याच्यामध्ये बघ. ए बाई, बाई तू दिसतेस. ए बाई, बाई इकडे पिलू. छे अनामिका सध्या तिचं काय ते आवडते, त्याच्यामध्ये बिझी झाली अनामिका, त्यामुळे अनामिका बघत नाहीये. मी पण जरा आता केस विंचरत बसले होते जरा इकडे, तर म्हणलं चला ब्लॉग जरा स्टार्ट करूया. काय आमची आठवण येते की नाही सर्वांना? काय करतायत सर्व, कसे आहेत, बरे आहेत की नाही? आम्हाला तर येते आठवण तुम्हाला सर्वांची, जे जे लाईव्हमध्ये आमच्याशी सगळे बोलतात त्यांची सर्वांची. काल पण आली होती चेतनला, मला सगळ्यांची आठवण. आई गं, काय करणार मग, जरा नेटवर्कचा इश्यू आहे ना इकडे, त्यामुळे आम्ही बोलू नाही शकत कोणासोबत, असं झालंय.
हे बघा म्हणजे
आणि इकडे माझं बघा काय चालू आहे, जरा कपडे वगैरे धुतले. आणि हे बघा, हेच आमच्याच नदीतले ना हे मुळे आहेत, ते भेटले आहेत.
आज स्पेशल असं काय शिवल्यांचं करणार आहे ना फणसाचं.
यांचं सार खूप छान होते शिंपल्यांचं. हे बघा ह्या मस्त वाट लागतात माहिती आहे का खाण्यासाठी वगैरे.
हे आणले तसे मुळे, ते आता Mamta धुवून घेते.
आंबा घालायचा त्याच्यामध्ये, वाटप वगैरे घालायचं, सगळं छान बनवायचं. ह्यांना उकडून घ्यायचं आधी आणि नंतर मग ते काढून घ्यायचे त्यातले.
तर याला Mamta अर्धळी करणार ना? नाही करणार मी, असं ते उकडून घेणार.
आणि छान मस्त लागतं यांचं सार.
अच्छा, डायरेक्ट उकडणार आहे.
कोणी कोणी खाल्लं आहे नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आज मी सुद्धा बनवणार आहे यांचं सार. आणि इकडे माझं काम चालू होतं, तर मग अनामिका मला काही करून देत नव्हती, म्हणून तिला म्हटलं जरा सांभाळ थोडा वेळ, जरा घेऊन बस, कारण नुसती तुरू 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 इकडे तिकडे एवढी जात होती ना.
स्वागत आहे.
तर चेतनला म्हटलं थोडंसं जरा घेऊन बस हिला पाच दहा मिनटं, म्हणजे मला जरा काहीतरी करून देईल. खोबरं किसत होते ना, तर येत होती ती सारखी मध्ये मध्ये माझ्या. आणि इकडे बघा कपडे वगैरे धुतले होते मी, तर जस्ट आता वाळत घालायला चालले. आणि चेतन वरून बघा शूट करतोय माझं. <laughs>
आणि चला मंडळी, आता जस्ट हे बघा ओटी वगैरे भरली. जर एक नवीन लग्न झालं होतं ना, मग ते आले होते तर आमच्या इथे थोडा वेळ, बराच वेळ झाला. आणि ते बघा कपडे वगैरे धुवून घेतले सगळे, बघा सुकत वगैरे घातलेत खाली. हे बघा असे कपडे वगैरे सुकत घातले. आणि आता जरा झालेलं एक जोडपं आलं होतं आमच्याकडे, त्यांची जरा ओटी वगैरे भरून घेतली. त्याच्यामध्ये आमचं सगळं खाणं पिणं पण राहून गेलं सगळं. वाजले बघा अकरा वाजले, साडे अकरा होत आले. आणि आता हे बघा जरा इकडे भाकरी घेतली आम्ही खायला, हे बघा. आणि मस्त अशी फणसाची भाजी खाणार आहे. आणि अनामिका आली बघा, हे बघा नुसती अनामिका ऐकते. मग आता चेतन आणि मी एक एक भाकरी खाणार आहे बघा याच्यातच. चेतनला पण आणली, चेतनला म्हटलं एकाच आता खाऊया आपण दोघांनी, भांडी पण नको जास्त. आणि कसं उशीर पण झाला. आणि चेतनचा फोन पडला, फुटला चेतनचा फोन. <laughs> हे बघा चेतनचा बघा काय झाली आहे, पडला चेतनचा फोन बघा, बघताय. हम्म. आणि इकडे आता खातोय आम्ही मस्त फणसाची भाजी, भाकरी. आणि इकडे आता चेतन रेडी झालेला आहे खाण्यासाठी.
या सर्वांनी खायला
<laughs> तर चला आम्ही पण जरा खाऊन घेतो.
फणसाची भाजी आणि भाकरी.
हम्म. कशी हिची मजा झाली आहे बघा. आंघोळ करते, पाणी ठेवले तिला पिण्यासाठी बघा.
आंघोळ करते अनामिका, कशी करते बघा फक्त आंघोळ बघा. मज्जा झाली आहे तिची गावाला आल्यापासून, मज्जा. उघडं बिगडं मोकळं सगळं आहे ना. तिकडे बाहेर आंघोळ घालते मी रोज अंगणात, तिकडे ते बघा तिकडे, पण तिकडे आंघोळ करते ती रोज तिकडे बाहेर. दिसतंय दिसत नाही ना. आता तिचं काय झालंय ते बघा, हे बघा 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 आंघोळ कशी करते. आणि इकडे बघा फायनली मस्त आत्ताच हे बघा असं, हे बघा आई काढते, मी जरा खोबरं किसत होते ना, हे बघा असं हे ना त्यातून काढून घ्यायचं असतं. हे बघा असं ह्याच्यातून असं एक एक, आम्ही आज एक शिपी करत नाही आहोत. हे बघा असं काढून घेतलेत. आई जरा हात बाजूला कर ना. हे बघा असे सगळे काढून घेतले ह्याच्यामध्ये. आणि ह्याला चव आहे मेन. हे बघा हे जे पाणी असतं ना ते हे बघा आता घ्यायचं आहे आपल्याला गाळून, हे अजून घेतलं नाही आहे. तर हे असं आई इकडे करते साफ. आणि मी इकडे बघा माझं काय चालू आहे, हे बघा खोबरं वगैरे मी हे केलं आहे जरा, मी खोबरं किसत होते ना, ते जरा वाटपाची तयारी वगैरे करते आहे बघा असं. आणि अनामिकाने यातला आंबा खाल्ला थोडासा, तिला पण दिला द्यावं लागतं मध्ये मध्ये थोडंसं काहीतरी. आणि आता जरा चला करून घेऊया जेवणाचं थोडंफार.
आणि इकडे बघा त्यातूनच आमचं काय चालू आहे, थोडासा फणस आणला होता ना त्यातला अर्धा ठेवला होता आम्ही. आणि त्याचे हे बघा आई थोडेसे गरे आहेत ना ते तळते जरा पटापट पटापट आम्ही कट वगैरे केले. खूप कामं असतात गावी, काय विचारू नका, वेळ मिळत नाही, पण त्यातून हे सगळं करावं लागतं. तर कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा तळलेले गरे किती सुंदर लागतात माहिती आहे खायला, मस्त असे क्रंची, खूप छान. आम्हाला तर भरपूर आवडतात, म्हणून हे बघा थोडेसे तळले आहेत आम्ही, या खायला.
आणि हे बघा मंडळी, ममता बसले आता जेवायला इकडे. आणि मस्त असं शिवल्याचा सार केला आहे बघा.
हम्म, बघा
आणि मी पण आता बसतो जेवायला.
खूप छान झालं. आणि हे इकडे आंबा घातला याच्यामध्ये, दिसतोय का?
त्यात आंबा पण घातला आहे
हे बघा आंबा आणि चटणी
मस्त. कसं झाला म्हणतो टेस्ट?
छान झालंय, एक नंबर झालाय मस्त.
मी पण जरा बसतो आता. मी जरा उन्हात होतो इकडे बघा, पाठीमागे नेटवर्कच्या शोधात होतो जरा, त्यामुळे थोडा नाही मिळालं पण नेटवर्क.
नेटवर्क शोधत होता, नेटवर्क मिळालं नाही. हम्म
तर आता जरा फ्रेश होतो, नाही तर जेवायला बसतो लगेच.
चमचा
हो म्हणतो ना. तर या सर्व मंडळी तुम्ही पण जेवायला बघा, किती छान आणि मस्त असं जेवण आहे.
पातेलीमध्ये हम्म या जेवायला कोकम घालून भारी लागतं.
आणि ते मस्तपैकी बघा हवेशीर आम्ही जेवायला बसलो आता.
ऊन बघ किती पडलंय.
आणि ऊन किती कडक पडलं बघा, इथेच मी नेटवर्कच्या शोधात होतो.
हम्म मी कंटाळले चेतना बोलून ये ये.
त्यामुळे बघा घाम पण किती आला आहे. आता जातो जरा फ्रेश होतो काय.
हम्म
हॅलो गुड इव्हनिंग सर्वांना. झोपून उठलोय, तोंड पण धुतली नाहीयेत. आणि हे बघा आम्ही कुठे चाललोय. हे बघा अनामिका आणि असं फिरत राहायचं गावी, गावी असं फिरत राहायचं. <laughs> ते लोक बोलत त्यांचं काय चालू आहे, काम करतायत सगळे, का पावसाची कामं चालू आहेत सर्वांची. आणि आम्ही असं मस्त फिरतोय. अनामिका बघा कशी फिरते बघा अनामिका. आणि इकडे बघा ह्यांचं काय चालू आहे, ह्यांचं जरा साफसफाई चालू आहे, त्यामुळे ते विचार करतायत कुठे लाकडं ठेवायची, काय करायचं. मॅडम आलेले आहेत परत. हे बघा हे आमच्या लाकडं घेऊन चालले आहेत सगळी, जेवढी आहेत ना आमच्याकडे लाकडं. <laughs> ह्यांचा एकच इरादा आहे, फक्त लाकडं घेऊन जाणं आमच्याकडून. हे बघा चालले आहेत घेऊन. हे बघा इकडे लाकडं होती, हे बघा ती लाकडं त्यांनी घेऊन गेले चार पाच भाऱ्या, आता परत आलेले आहेत, पाचवी भारी घेऊन चालले आहेत आता. <laughs> हे बघा पाचवी भारी घेऊन चालले ती आता मॅडम आमच्या इकडून. हे बघा. आणि सावी कुठे चाललीस, कुठे जाते? तिकडे सावी बसले ते बघा. वाटतंय पाऊस वगैरे येणार आहे असं वाटतंय, जरा पावसासारखं वातावरण झालंय संध्याकाळचं. आणि आमची अनामिका बघा कशी बसली आहे माझ्या खांद्यावरती. अनामिका बघा कशी आवाज करते, पक्ष्यांचा आवाज येतोय ना, तर अनामिका पण आवाज आहे बघा. अनामिका पण आवाज करते, कुर्र कुर्र काहीतरी करते. अनामिका इकडे बघ, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, इकडे बघ. हाय मग समोर बघ, याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये बघ. हा बघ बघ बघ, लपते अनामिका, लपते माझ्या मागे मागे. हो ना, माझ्या मागे लपते अनामिका. आहे बघा कशी. पण तिला बाहेरच अनामिकाला यायचं आहे. अनामिका बिलकुल आतमध्ये राहत नाही घरामध्ये, सारखं बाहेर राहायचंय तिला. ए, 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 सोड, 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 सोड. बघा आम्ही इकडे असे मस्त गप्पा मारत बसलोय आणि इकडे आलेत हे बघा शिवांश बाबू आलाय, गोरेगावला राहतो आहे बघा. शिवांश, शिवांश इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, असं हॅलो बोल, हॅलो, हाय कर, हाय कर, हात दाखव, हात दाखव.
सावी सावी थांब. अंगात लावता तेल.
इकडे बाबू, इकडे बघ एकदा, बाबू इकडे बघ एकदा, एकदा बघ, फोटो काढूया, फोटो काढूया, हा फोटो काढूया. आणि ही शिवांशी आजी आहे हे बघा इकडे. आणि इकडे अनामिका आहे आमची हे बघा.
तो तो झालो.
हम्म ही आजी जरा एकदम जरा वाटते का हो ही आजी आहे म्हणून ह्या बाबूची?
खेळतो अनामिकाला खेळतो.
<laughs> वाटते का हो तुम्हाला आजी आहे म्हणून? <laughs> म्हणजे जरा तू तरुण वाटतेस ना ग, म्हणून म्हटलं. <laughs> राजश्रीवारी शांत नको बसू, बोल. व्हिडिओ चालू असताना शांत बसतात आणि व्हिडिओ स्टॉप केल्यावर भरपूर बोलतात, गोंधळ घालतात नुसते. काय चला, काय खरंच स्टॉप केलं राजश्रीवारी.
शिवांश छोटे
आणि इकडे बघा काय चालू आहे. तुम्ही म्हणाल काय करताय ते नक्की, तर तुम्हाला कळेलच पुढे, तुम्ही हे बघत राहा कंटिन्यू. संध्याकाळ झाली आहे आणि तुम्हाला मी लास्ट टाइमला म्हटलं होतं बघा की इकडे आम्ही झाडं लावणार आहे म्हणून काजूची. तर आमच्याच परसवात वरच्या साईडला आता ना झाडं लावणं चालू आहे. जवळजवळ पाच सात झाडं लावणार आहोत आम्ही, सात काजूची. तर तेच आता राजू दादा बघा लावत आहे झाडं. बघा कशी लावतोय ते तुम्हाला पण कळेल बघा कशी लावतात रोपं. आणि बघा त्याला एक काठीसुद्धा बांधतोय राजू दादा, तुम्ही बघा नक्की. ॲक्च्युली काय ना, गावी दिवस कुठे आणि कसा निघून जातोय ना तेच कळत नाही आम्हाला सुद्धा. <laughs> म्हणजे असं वाटतं की गावी आपण फिरायला आलोय किंवा म्हणजे म्हणतात ना खूप मजा करू वगैरे, ते मजा तर होतच असते. पण बघा ही पण खूप जशी कामं असतात रोजची, म्हणजे आपण म्हणतात ना ठरवली नसली तरी अनपेक्षित घडतात, अशा पण काही गोष्टी असतात. आता बघा हे ठरवलं नव्हतं आम्ही, पण अचानक आमचं झालंय, तर आता आम्ही लावून घेतोय. तर बघा आई काल वगैरे गेली होती ना मार्केटमध्ये, तर घेऊन आली आहे येतानाच रिक्षाने. तर मग आज बघा लावणं असं हे चालू आहे इकडे. तर बघा राजूचं काय चाललंय, कसं वगैरे कापलं आणि तेवढंच काढून घेतलंय त्याने आतून, आणि खड्डा वगैरे असं काढलाय आणि मस्तपैकी लावलेच झाडं. फक्त माकडं येऊ देत नको एवढीच इच्छा आहे माझी, बाकी काही नाही. <laughs> आता बघूया आमची झाडं कशी कशी मस्त मोठी होत आहेत, रोपं वगैरे छान. खूप दिवसापासून आमचं चाललं होतं म्हणजे असं लावायचं लावायचं, पण ते काही योग येत नव्हतं त्याला लावण्यासाठी. तर म्हटलं चला आता जरा असं वेळ पण होता आणि योग पण आलाय, तर म्हटलं लावून घेऊया. तर अशा प्रकारे ही काही पाच सात झाडं आम्ही लावून घेतलेली आहेत.
तर छानपैकी आमची झाडं म्हणतात ना मोठी एकदम होऊ देत लवकरात लवकर. आणि ह्या पावसात तरी मला असं वाटतं की म्हणजे झाली पाहिजेत चांगली, असं मला तरी वाटतं.
घ्या उठ.
कारण आता कसं पाऊस पण कंटिन्यू असेल ना, पाऊस पण लागतो ह्याला, पाणी तर लागतंच म्हणा प्रत्येक झाडाला, पण आता हे रोप मग कसं जमिनीत लावलंय ना, त्यामुळे ह्याला तर पाणी लागणारच कंटिन्यू, म्हणून ह्या वेळेला लावतात सगळेजण झाडं वगैरे. गेलो होतो तिकडे घ्यायला ना, आई बोलत होती, तर म्हणत होती खूप गर्दी होती तिकडे, पण खूप जण घेत होती ही झाडं वगैरे, आणि लवकर जर धरणारी झाडं आहेत ही जी आम्ही आणलेत ती. तर बघू आता let see काय होतंय, किती वर्षानंतर धरतात काजू, काय होतंय कसं होतंय ते, है ना. आपण विकत तर घेतोच, पण बघू आपल्या घरचे असतात ते म्हणजे कसे लागतील. खूप ते आनंद एक वेगळा असतो की नाही आपल्या घरचं ज्या गोष्टी असतात त्या. म्हणजे बऱ्याच वर्षांनी आम्ही ही लावली आहेत, तर लवकरात लवकर मस्तपैकी छान होऊ देत एवढीच इच्छा आहे माझी. आणि इकडे बघा थोडेसे गर आहेत काजूचे, म्हणजे बिया आहेत त्या जरा कापून ठेवते आहे. ती वहिनी आहे ती आमच्या बाजूची, कारण की आई म्हणाल्या थोडेसे आहेत ते जर देशील का कापून, तर वहिनी म्हणाल्या द्या लवकर, लगेच देते कापून, कारण त्यांना पण जायचं होतं. बघा अंदर पडलाय ना बाहेर, काळोख झालाय. आणि आमची अनु इकडे बसलेली आहे मस्तपैकी, आणि कोकणी चेतन तिकडे बाहेर हवेवर बसले ते बघा मस्त असे दिसले का तुम्हाला. आणि बघा काजूचे गर कसे कापतायत. बघा आली माझ्या मांडीवर बसायला शोना. पिल्लू काय ग ए सोनू. आणि ते गर कापल्यानंतर बघा कसं काढावं लागतं त्याला, सुरीच्या टोकाण किंवा असं काही पण घेऊ शकता तुम्ही, हीर काडी काही पण असं. आणि ते असं हे बघा काढायचे आहेत, कारण त्याचा जो चीक असतो ना तो खूप म्हणजे हाताला लागला ना तर सालं जातात आपल्या हाताची, त्यामुळे जरा सांभाळून काढावी लागतात ती. आणि हिचं बघा काय चाललंय, ही सारखी धावत होती म्हणून हिला पकडून ठेवलंय मी, नाहीतर गेली होती काजूमध्ये. बघा मस्त असं वातावरण आहे संध्याकाळचं, आणि आम्ही बाहेर बसलो आहे. हे बघा आता वाजले किती चेतन, मला वाटतंय सात वाजलेत, सात.
सात वाजले,
आणि बघा बघ असं लाल लाल झालंय सगळं, है ना, हे सगळं आहे ना, आले आले हे सगळं ना हेच आहे बघा आभाळ.
सव्वा सात झाले, सव्वा सात.
हम्म सव्वा सात झालेत, म्हणजे साडेसात होत आलेत आता. आणि बघा कसा व्ह्यू बघा, आकाश कसं मस्त, सगळे पक्षी वगैरे ना किलबिलाट सगळे. आता मला असं वाटतं घरी बसतायत सगळे आता पक्षी आपापल्या घरट्यांमध्ये. आणि चेतन इकडे बसलाय, हे बघा मस्त जरा वाऱ्यासाठी बसलोय आम्ही इकडे बाहेर.
व्हिडिओ जरा एडिटिंग.
हम्म चेतन व्हिडिओ एडिट करतोय बघा, त्याची कामं करून ठेवतोय चेतन मस्तपैकी.